या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
सालार टोळीवर मोक्का दोषारोपपत्र सादर करण्याची परवानगी पोलीस महासंचालकांनी दिली आहे. याबाबतची माहिती पोलीस आयुक्तांनी सोमवारी पत्राद्वारे दिली. सात पेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले वसीम उर्फ मुकरी सालार, फैसल सालार, जाफर शेटे यांच्या विरुद्ध मोक्का अंतर्गत दोषारोपपत्र सादर करण्यास पोलीस महासंचालकांनी परवानगी दिली आहे. याबाबतची माहिती पोलीस आयुक्तांनी पत्राद्वारे सोमवारी दिली. फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कय्यूब सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षाच्या कालावधीत टोळीचे वर्चस्व राखण्यासाठी आर्थिक फायद्यासाठी हिंसाचाराचा वापर केला. शिवाय ठार मारण्याची धमकी, अपहरण, खंडणी, खुनाचा प्रयत्न असे एकूण सात दखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत. यामुळे त्यांच्यावर पोलीस आयुक्तांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई केली. या प्रकरणी वसीम सालार, फैसल सालार, जाफर शेटे या तिघांविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी पोलीस महासंचालकांनीही परवानगी दिली. यामुळे आरोपींवर लवकरच दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली.